काकू, ओ उसने काकू, म्हणलं आहेत का घरात? हो हो हाय. येऊ का घरात मग? आता काय घराच्या आत तर आलात, काय गच्चीवर जाऊन बसतात काय? <laughs> उसने काकू तुम्ही तर लईच कॉमेडीत बाया. <laughs> कॉमेडीला कोणी सुरुवात केली? आग लावे वहिनी. आता पार घरात आलात, या बसा. बरं वहिनी, तुम्हाला एक विचारू का खासगीतला प्रश्न? ह्यो केस लावलेला माणूस कोण आणलाय तुम्ही सोबत? मी तर आधी भेलेच बाया, कोण आहे हे? बाया उसने वहिनी, हे तुमचं असलंय घेणं देणं कंदील लावून देणं. अहो सुनबाई ना ती माझी. सॉरी सॉरी, माफ करा बरं का मला, मला वाटलं हे कोण आहे असलं. अ, नमस्कार. हो हो, राम राम. अ, बया हे काय राम राम? आता गडी म्हणत असते तर राम राम, बाईने काय म्हणायचं असते नमस्ते म्हणल्यावर? नमस्तेच म्हणायचं असते. अ, काय शिकलं का नाही? कसली सुनबाई करून आणली? अ, काय आग लावे वहिनी. अ उसने वहिनी, जरा कमी बोला. ती फॉरेनची सून आहे माझी, तिला काय ह्यातलं जास्त माहित नाही. उगा आपलं काही बोलायचं नाही बघा, नाही तर मग मी माझा इंगा दाखवत असते. अ फॉरेनच्या सुनबाई, हे घ्या. हे काय फक्त चकणाच आणला आणि दारू कुठे? अ, बया, अरे ते तिळगुळ आहेत ना, चकना नाही. कसली सुनबाई आणली.